नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात सर्व प्रकारच्या खाद्यतेलाच्या दरात वाढ झाली आहे. मुख्यतः सनफ्लॉवर, शेंगदाणा आणि सोयाबीनच्या तेलाचे भाव वाढले आहेत. प्रत्येक प्रकारच्या खाद्यतेलाच्या दरात पंचवीस ते पंच्याहत्तर रुपयांची दरवाढ झाली आहे. गतवर्षी पंधराशे ते पंधराशे पंच्याहत्तर रुपयांना मिळणारा तेलाचा डब्बा आता सोळाशे ते सतराशे रुपयांना मिळतो आहे. भाव वधारल्याने ग्राहकांनी खाद्यतेल खरेदीकडे पाठ फिरवली आहे आणि त्यामुळे व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान होणार असून सरकारने मध्यस्थी करून तेलाचे भाव नियंत्रणात आणण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे.
तेलाचे भाव वाढलेले, कोणकोणत्या प्रकारच्या तेलाचे भाव वाढले?
सनफ्लॉवर, पामोलिन आणि इतर जेवढे तेल आहे त्यात पंचवीस ते पन्नास ते पंच्याहत्तर रुपये भाववाढ झालेली आहे. आणि हे कशामुळे झालेली आहे कोणी सांगायला मागत नाही आणि कोणी बोलायला मागत नाही.
आधी काय दर होते आणि आता काय दर आहे?
पंधरा लिटरचे डब्यांचे दर होते पंधराशे ते साडे पंधराशे आणि शेवट शेवट सोळाशे. त्याचे दर झाले सोळाशे, साडे पंधराशे आणि सोळाशे ऐंशी, सतराशेपर्यंत झाले गेलेले आहे.
हे सर्व तेल येतात कुठून?
हे तेल सगळे वेगवेगळ्या ठिकाणांनी बहुतेक करून इम्पोर्टेड तेल येते. हिंदुस्थानमध्ये राईस ब्रँड आणि शेंगदाणा तेल हिंदुस्थानमधनं येते, बाकी सोयाबीन हिंदुस्थानमधनं येते आणि बाकी इतर तेल फॉरेनचे येतात. पण त्यात भाव वाढ झालेले आहे, त्यामुळे शासनाने त्यात मध्यस्थी म्हणून काहीतरी योग्य ते पाऊल भरणे.
रिस्पॉन्स कसा आहे गिऱ्हाईकांचा, ग्राहकांचा?
काही रिस्पॉन्स नाही. असे भाव ज्या वाढल्यामुळे गिराक फिरत असतो, काय बोलायला मागत नाही.
ह्याचा ह्याचा परिणाम अ, परिवारावर, गृहिणी गृहिणीवरती होतो का?
होते ना, भाव वाढ झाल्यानंतर पब्लिक बोलते आम्ही इलेक्शनमध्ये असा झाला तसा झाला, आणि त्यामुळे तर अजून भाव वाढ झाले, कमी व्हायला पाहिजे.
Loknayak news.